महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. निवृत्तीचे वय 62वरून 65वर, अंगणवाडी शिक्षिका मदतनीस यांना विमा योजनेचा लाभ. अंगणवाडी शिक्षिका निवृत्तीनंतर मासिक महिना 10,000 रुपये पेन्शन बाबत आली आहे मोठी अपडेट. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी, PF, पेन्शनसह टॅबही द्यावा, श्रीपाद नाईकांना निवेदन सादर. दक्षिण गोव्याचे खासदार कॉ. विरायत फर्नांडिस आणि राज्यसभा खासदार सदानंद शेट तनावडे यांनाही लवकरच याबाबत निवेदन सादर करण्यात येणार असल्याचे मुळगावकर यांनी सांगितले. पणजी, कर्नाटकाच्या धर्तीवर राज्यातील अंगणवाडी सेविका मदतनीसांना ग्रॅज्युटी आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार क्लास 3 व 4नुसार मानधनातून महागाई भत्ता, PF तसेच पेन्शनचा लाभ मिळावा यासह इतरही काही मागण्याचे निवेदन गोवा अंगणवाडी सेविका संघटनेने मंगळवारी केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक यांना सादर केले. संघटनेच्या अध्यक्ष सुनीता मुळगावकर यांच्यासह इतर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. गोव्यासह देशभरातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या प्रलंबित मागण्या केंद्र सरकारपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला राज्यातील खासदारांना निवेदन सादर करण्याचे निर्देश अखिल भारतीय अंगणवाडी सेविका संघटनेने सर्वच राज्यातील संघटनांना दिले आहे. त्यानुसार राज्यातील संघटनेने आपल्या प्रलंबित मागण्याचे निवेदन मंगळवारी केंद्रीय मंत्री नाईक यांना सादर केले. दक्षिण गोव्याचे खासदार कॉ. विरायत फर्नांडिस आणि राज्यसभा खासदार सदानंद शेट तनावडे यांनाही लवकरच याबाबत निवेदन सादर करण्यात येणार असल्याचे मुळगावकर यांनी सांगितले. दरम्यान गोव्यासह सर्व राज्यातील खासदार अंगणवाडी कर्मचारी संघटनेकडून मिळणारे प्रलंबित मागण्याचे निवेदन केंद्र सरकारपर्यंत पोहोचवतील आणि त्यांची दखल घेऊन केंद्र सरकारकडून या सर्वच मागण्यांना तात्काळ सोडवेल या हेतूने अखिल भारतीय अंगणवाडी सेविका संघटनेने हा निर्णय घेतला आहे. निवृत्तीचे वय 65 करावे. अंगणवाडी सेविका मदतनीसांना निवृत्तीनंतर महिन्यात 10,000 रुपये निवृत्ती वेतन मिळावे. सेविकांना टॅब देण्यात यावे. आजारपणात सुट्टी घेतल्यास मानधनात कपात करण्यात येऊ नये. सरकारी महिला कर्मचाऱ्याप्रमाणे मुलाच्या संगोपनासाठी तसेच आजारपणात सुट्टी मिळावी. निवृत्तीचे वय 62वरून 65 करण्यात यावे आणि सेविका मदतनीसांना विमा योजनेचा लाभ द्यावा अशाही मागण्या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. धन्यवाद.